नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, अखेर PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेची तारीख ही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामधील कोणत्या दिवशी ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येणार आहे, तसेच यामधून काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे, तर यामधील कोणते शेतकरी अपात्र करण्यात आले आहेत, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, भारतीय शेतकरी समुदायासाठी केंद्र सरकारची PM किसान सन्मान निधी योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची आर्थिक मदत ही 3 हप्त्यामध्ये प्रदान केली जाते. प्रत्येक हप्त्यामध्ये 2,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे थेट जमा केले जातात. मित्रांनो, सध्या या योजनेचा 20वा हप्ता वितरित होण्याच्या तयारीत सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 20व्या हप्त्याच्या वितरणासाठी विलंब का झाला? तर मित्रांनो, 20 जून 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार राज्यातील शिवहर जिल्ह्यातून PM किसान योजनेचा 20वा हप्ता देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांना वितरित करणार होते. हा एक महत्त्वाचा कार्यक्रम असून त्यामधून लाखो शेतकऱ्यांना फायदा होणार होता. परंतु अचानक उद्भवलेल्या आंतरराष्ट्रीय परिस्थितीमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेला आहे. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धस्थितीत भारताची मध्यस्थाची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. मित्रांनो, या संदर्भात पंतप्रधान मोदींना अचानक परराष्ट्र दौऱ्यावर जावे लागले. तसेच शांततेचे प्रयत्न आणि द्विपक्षीय चर्चेसाठी त्यांची उपस्थिती ही आवश्यक होती. त्यामुळे त्यांचे सर्व देशांतर्गत कार्यक्रम हे रद्द करावे लागले. त्यामुळेच मित्रांनो, जर पाहिलं तर 20 जून रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येणार होती. मित्रांनो, काही अडचणीमुळे ही रक्कम आता पुढील तारखेला ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नवीन वितरणाची तारीख कधी असेल, म्हणजे नवीन वितरण म्हणजे या PM किसान 20वा हप्ता हा कधी देण्यात येणार? तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या अधिकृत स्तोत्राकडून जर मिळालेल्या माहितीनुसार जर पाहिलं तर पुढील 4 ते 5 दिवसात या 20व्या हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून हे वितरण करू शकतात. मित्रांनो, हा दृष्टिकोन अधिक व्यावहारिक आहे, कारण यामुळे वेळेची बचत होईल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर यामध्ये फायदा मिळेल. मित्रांनो, केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे की 20व्या हप्त्याचे वितरण हे सरकारच्या प्राधान्य आहे आणि कोणत्याही परिस्थितीत यामध्ये अधिक विलंब होणार नाही. तसेच शेतकरी कल्याणासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली असून ही वेळेवर पैसे मिळणे हे एक शेतकऱ्यांचा हक्कच आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रातील नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता हा देखील कधी मिळणार आहे? मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर PM किसान योजनेबरोबरच महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता देखील लवकरच वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य हे प्रदान केले जाते. मित्रांनो, दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित मिळणे हे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने या योजनेचे नियोजन केंद्रीय योजनेशी समन्वय साधून केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचा फायदा हा सहजपणे मिळू शकतो. मित्रांनो, राज्य सरकारचे कृषी विभाग आणि केंद्र सरकारचे कृषी मंत्रालय यांच्यात चांगले समन्वय आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे आणि महत्त्व जर पाहिलं तर पीएम किसान योजना ही भारतातील सर्वात मोठी प्रत्यक्ष फायदा हस्तांतरित करणारी ही एक योजना आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 12 कोटीहून अधिक शेतकरी कुटुंबांना याचा समावेश आहे. मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळते आणि त्यांची कृषी उत्पादकता वाढते. मित्रांनो, या आर्थिक सहाय्यामुळे शेतकरी बीजे असतील तसे खते, कीटकनाशके यासारखी मूलभूत कृषी आवश्यकता या पूर्ण करू शकतात. विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना जीवनदायी ठरली आहे. मित्रांनो, ज्यांच्याकडे 2 हेक्टरपर्यंत जमीन आहे त्यांना या योजनेचा फायदा मिळतो. मित्रांनो, तांत्रिक सुधारणा आणि पारदर्शकता या योजनेमध्ये कशी आहे? तर मित्रांनो, सरकारने या योजनेमध्ये तांत्रिक सुधारणा करीत राहिली आहे. तसेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या माध्यमातून हे जमा केले जातात. मित्रांनो, यामुळे भ्रष्टाचार टाळता येतो आणि पारदर्शकता राखली जाते. मित्रांनो, ऑनलाईन पोर्टल आणि मोबाईल ॲपच्या माध्यमातून शेतकरी आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकतात. तसेच KYC update असेल तसेच आधार लिंकिंग यासारख्या प्रक्रिया सुकर झाल्या आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सरकारी कार्यालय वारंवार जायची यामध्ये गरज नाही. मित्रांनो, हे सर्व PM किसान पोर्टलवरती अवेलेबल आहे. आपण तिथून ही KYC देखील यामध्ये करू शकता. मित्रांनो, या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांनी थोडे धैर्य धरावे, म्हणजे सरकार लवकरात लवकर हे पैसे वितरित करण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि केवळ अधिकृत स्रोताकडूनच माहिती घ्या. आपली बँक खाते आधार कार्डची लिंक असल्याची खात्री करा. तसेच KYC update नसेल तर ती अपडेट करून घ्या आणि ते जर अपडेट असेल तर एकदा चेक करून घ्या. तसेच कोणत्याही तांत्रिक अडचणी असल्यास स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधायचा आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच मिळणार असल्याचे शेतकरी समुदायामध्ये आनंदाचे वातावरण आहे. मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीत सुधारणा होत आहे. तसेच मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे शेतकरी हिताचे धोरण हे प्रशंसनीय आहे. तसेच पुढील काळात या योजनेचा विस्तार होणेही अपेक्षित आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता या 2 ते 4 दिवसामध्ये हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये 6,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नमो शेतकरी सन्मान निधीचे हे 4,000 रुपये आणि PM किसान सन्मान निधीचे 2,000 रुपये असे मिळून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे 6,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.